आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
दिला ना? अरे आपला नवस पुरा झाला रे, आपला नवस पुरा झाला, आपला नवस पुरा झाला. मिळो घोट भर पाणी, भुकेल्याच्या पोटी घास, तव्हा फिटतो नवस, तव्हा फिटतो नवस.
नमस्कार, EDTV न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत. जालना जिल्ह्याच्या इतिहासामध्ये एक अतिशय आनंदाची घटना परवा घडलेली आहे आणि ती म्हणजे महाराष्ट्र राज्य 63व्या नाट्यस्पर्धेमध्ये जालना जिल्ह्यातून नाट्यांकुर आणि उत्कर्ष थिएटरचं घोळ मटन हे नाटक दुसरं आलं आणि अंतिम फेरीत दाखल झालं. आणि या निमित्तानं आपण या नाटकाचे लेखक सतीश लिंगडे यांच्याशी गप्पा मारणार आहोत. सतीश लिंगडे सर, तुमचं हार्दिक स्वागत EDTV न्यूजमध्ये आणि या नाटकाच्या यशाबद्दल तुमचं आणि तुमच्या टीमचं सर्वप्रथम अभिनंदन.
धन्यवाद.
तर काय सांगाल, गेल्या 24 वर्ष तुम्ही नाटक करताय, तर हा जो प्रवास आहे आणि आज मिळालेलं यश याच्याबद्दल काय सांगाल?
म्हणजे खरं तर जे आता यश मिळालं, म्हणजे सगळ्यांना वाटेल की यश मिळालं, लगेच यश मिळालं, पण खरं तर हे यश असं एका क्षणात किंवा एका दिवसात, एका वर्षाचं यश नाहीच आहे. नाटकाला मिळालेलं यश हा अनेक वर्षांचा खरं तर प्रवास आहे. म्हणजे अडीच तप, 30 वर्षानंतर आपल्याला ही संधी मिळाली. म्हणजे अडीच तपानंतर आपण मुंबईला किंवा अंतिम फेरीसाठी आपण दाखल होणार आहोत. तर ही खूप खूप मोठं यश आहे मला असं वाटतं. तेव्हाची परिस्थिती, आत्ताची परिस्थिती प्रचंड बदललेली आहे. तेव्हाचं नाटक करण्याची पद्धत, आताची पद्धत खूप बदललेली आहे. तेव्हा तांत्रिकीकरण एवढं झालेलं नव्हतं, पण आता नाटकामध्ये प्रचंड तांत्रिकीकरण झालेलं आहे. आणि आपल्याकडं असं होतं की आपल्याकडं कुठलीच तांत्रिक बाजू नाही आहे. म्हणजे तालमीसाठी आपल्याकडं साधं सभागृहही नाही. म्हणजे एका बाजूला जिम असतं आणि मग आपण नाटकाची तालमी करतो. त्यामुळं आपल्याला आपल्या आवाजाच्या ज्या स्केल आहेत त्यासुद्धा आपल्याला व्यवस्थित कळायला अवघड जात होतं.
त्यांची गाणी सुरू असतात जिममधून.
जिममधून गाणे सुरू असतात. पण ह्या सगळ्या परिस्थितीतून मात करून आपण हे खरं तर नाटक केलं आणि त्याला यश मिळालं.
खरं तर हे वर्षानुवर्ष सलग 8 वर्ष आपण राज्यनाट्य स्पर्धा करतोय.
बरोबर,
त्याच्या आधी गेल्या 15 ते 20 वर्षांपासून एकांकिका करतोय, पथनाट्य करतोय आणि त्यातून हे सगळं घडलं, त्यातून सगळं तयार झालं, त्यातून तो अनुभव आला. आणि मग सगळ्या कलावंतांनी, म्हणजे तुम्ही आहात त्या नाटकामध्ये, सगळ्या कलावंतांनी त्यांचा तो अनुभव जो आहे तो त्या त्या दिवशी त्या रंगमंचावरच्या 2.5 तासामध्ये वापरला, प्रत्येकाने आपलं बेस दिलं आणि मग हे यश आपल्याला मिळालं.
खरं आहे. तर पण नेमकं उत्कर्ष थिएटर स्थापन करावं असं तुम्हाला कधी वाटलं आणि का स्थापन केलं?
म्हणजे मी 11वीला असताना मी श्रेयसमध्ये काम करायचो आणि 11वीला मग
श्रेयस म्हणजे संस्था आहे, नाट्यसंस्था.
नाट्यसंस्था लोणकर सरांची, बलवंत धोंगडे, तेव्हा दासू वैद्य सर, ही सगळी मंडळी त्याच्यामध्ये होती. मी 11वीला त्याच्यामध्ये झालो इन्व्हॉल्व. म्हणजे पहिल्या नाटकात मला काही भूमिका मिळाल्या नाही, ते दीपस्तंभ करत होते, मी बॅकस्टेज केलं थोडंफार. पुढच्या वर्षीही मला काही संधी मिळाली नाही. मग मला असं वाटलं की आपल्याला काही संधी मिळत नाही आहे, कारण की कलावंताचा तो किडा असतो, तो शांत बसू देत नाही. मग मी मास कला अकादमीमध्ये महेंद्रसोबत काम केलं, काही एकांकिका केल्या.
अच्छा.
पण ना मला असं होतं की अशा एकाच पटडीतल्या एकांकिका केल्या जायच्या, एकाच पटडीतलं नाटक केलं जायचं. मला ते कुठेतरी एकदा एक केलं ते सोडून द्यावं, असं काही ते वेगळं करावं असं नेहमी वाटायचं. आणि मग माझे थोडेसे मतभेद होऊ लागले, वैचारिक देवाणघेवाण होईना व्यवस्थित. मग फर्स्ट इयरला असताना मी रेखा चव्हाण, आमच्या काही कॉलेजच्या मुलामुलींनी मिळून उत्कर्ष थिएटरची स्थापना केली. तेव्हा काय होतं डोक्यामध्ये, आपल्याला आपल्या मनाजोगं नाटक करायचे, एकांकिका करायचे, मोठं नाटक तर शक्य नव्हतं आम्हाला. आणि मग फर्स्ट इयरला असताना मग आम्ही त्या एकांकिका वगैरे सगळ्या, हो कमी वयात लकडे सर होते तेव्हा लकडे सरांचा पीपल्स ड्रॅमॅटिक असोसिएशन चालायचं, त्याच्यामध्ये मी काम करायचो.
खूपच कमी वयात तुम्ही ते केलं.
या सगळ्यामध्ये काम करता करता आपलंही काही अस्तित्व असावं म्हणून खरं ते सुरू केलं. आणि मग तो पथनाट्याचा प्रवास सगळा सुरू झाला. मग खूप सगळे पथनाट्य आम्ही करत गेलो आणि मग उत्कर्ष थिएटर हे असं हळूहळू वाढत गेलं.
पण तुम्ही स्वतः नाटकं लिहिता, म्हणजे काय असतं की नाट्यसंस्था म्हणजे कुठून तरी नाटकं आणायची, ती करायची, असं एक पद्धत असते. पण तुम्ही गेली कित्येक वर्ष स्वतः नाटक लिहिता, हे कधी सुरू केलं लिहायला?
काय झालं, आम्ही AR शहांची स्क्रिप्ट घेतली होती खादाडे पुरुषोत्तमसाठी आणि ती खूप चालली.
बरं,
म्हणजे महाराष्ट्रातल्या जवळपास सगळ्या स्पर्धा जिंकल्या, पुरुषोत्तमच जिंकले म्हटल्यावरती सगळ्या स्पर्धा आम्ही जिंकल्या. आणि मग आता आपल्याकडून अपेक्षा वाढल्या होत्या आणि नेक्स्ट इयरला पुन्हा पुरुषोत्तमकडून बोलून आलं की तुम्ही मागच्या वर्षीचे विजेते आहात, तर तुम्हाला ह्यावर्षी यावंच लागतंय. पण माझ्याकडं तशी स्क्रिप्टच नव्हती की बाबा आता पुरुषोत्तमच्या तोडीशी आणि आपलं मागचं यश राखणारी आपल्याकडं संहिताच नाही आहे. तर मग मी नाही म्हणालो की बाबा शक्य नाही आहे. पण त्यांनी आग्रह केला की नाही, तुम्ही मागच्या वर्षीचे विनर आहात तर तुम्हाला यावंच लागेल. मग सुमित शर्मा, सुमितने सांगितलं की तुम्ही सहज लिहू शकता, तुम्ही वक्तृत्वाच्या स्क्रिप्ट इतक्या छान लिहिता, वादविवादच्या स्क्रिप्ट मला लिहून देतात इतक्या छान, तुम्ही बोलताही छान, तर तुम्ही लिहू शकता. मला तो कॉन्फिडन्स नव्हता ॲक्च्युली, पण म्हटलं ठीक आहे, मग मी माझ्या आयुष्यावरचंच एखादी एकांकिका वगैरे लिहील. आणि मग मी एकांकिका लिहिली आर you virgin, म्हणजे वास्तविक जीवनावरची आधारित आहे.
okay.
म्हणजे त्या वास्तविक जीवनामध्ये जे नाटकामध्ये कलावंत आहेत, विक्रांत भालेराव ओरिजिनल लाईफमधला आहे, महेंद्र आहे, दीपक दहेकर आहेत, अमरजी डोईफोडे आहेत, आमच्यासोबत जे काय माझ्यासोबत जे काही घडलं ते सगळे असताना ते सगळे मी आर you virgin एकांकिकेत मांडलं.
बरं.
पुरुषोत्तमला प्रयोग झाला, त्यामध्ये मीही भूमिका केली होती. मला अभिनयाचं पारितोषिक मिळालं, एकांकिकेला पारितोषिक मिळालं आणि विशेष म्हणजे मला सर्वोत्कृष्ट लेखनाचं पारितोषिक पुरुषोत्तमला मिळालं.
वाव.
म्हणजे त्याची ट्रॉफी आता इथेही आहे. <laughs> आणि मग मला वाटलं अरे जमतंय आपल्याला, आपण लिहू शकतो.
जमतंय.
आणि मग मला वाटलं की आपण लिहू शकतो आणि मग तिथून माझ्या लेखनाचा खरं तर प्रवास सुरू झाला. म्हणजे पुरुषोत्तमचं एक पारितोषिक आणि जे आपले तुमच्या नाटकाचे जे दिग्दर्शक आहेत नंदू माधव सर, त्यांनी केलेलं ते कौतुक लेखन त्यांना प्रचंड आवडले होते, माझी कन्सेप्ट आवडली होती.
हो.
ते जवळपास 15 ते 20 मिनटं प्रयोग झाल्यानंतर माझ्याशी बोलत होते लेखनासंदर्भात आणि त्यांनी पण सांगितलं लिहा, लिहिलंच पाहिजे. आणि मग तो लेखनाचा प्रवास सुरू झाला आणि नंतर मग मी कोणाच्या स्क्रिप्ट घेतल्याच नाही, मग माझ्या स्क्रिप्ट मी लिहित गेलो.
त्याच्यानंतरचं नाटक कुठलं होतं?
त्याच्यानंतर एकांकिका असली, इंडिया वर्सेस भारत एकांकिका लिहिली, मेजवानी लिहिली.
अच्छा. हां. बरं.
मेजवानी तर जवळपास 2.5 वर्ष महाराष्ट्रभरात प्रयोग केले, खूप गाजली ती आणि बऱ्याच जणांनी त्याचे प्रयोग केले.
हो, ती खूप गाजली मेजवानी. बरोबर.
आणि त्याचा अनुभव असा की ते युथ फेस्टिवलला प्राईज आलं, वेगवेगळ्या स्पर्धेमध्ये प्राईज आलं, बालनाट्य स्पर्धेमध्ये त्याला पारितोषिक आलं, सगळ्या ठिकाणी त्याला पारितोषिक आलं. आणि लोकांकिकेचा जो प्रयोग होता पहिला मेजवानीचा, तो आमे दक्षिणदास आणि महाजन मॅडम परीक्षक होत्या. तर तिथं असं असतं की एक एकांकिका झाली की 10 मिनिटांत दुसरी एकांकिका सादर करायची, पण मेजवानी झाल्यानंतर त्यांना 40 मिनटं उभाच राहता येत नव्हतं, ते रडत होते. सगळ्या एकांकिका थांबवल्या, कारण की त्या हॉलमध्ये गेले आणि नुसते रडत होते. म्हणजे मला कोण डिस्टर्ब करू नका, मला रडू द्या फक्त, इतकं ते त्यांना लागलं होतं.
अरे, इतकं ते हृदयाला भिडलं होतं.
आणि तेव्हापासून आम्ही दक्षिणदास आजही माझ्या तेवढेच छान संपर्कात आहेत.
क्या बात!
म्हणजे <laughs> ती मेजवानी अशा मग तिचाही प्रवास तसाच होता, म्हणजे तृतीयपंथीयांच्या आयुष्यावरची एकांकिका.
वा वा. हं, हं, हं. अच्छा. हं, हं.
आणि जे बघतो मी ते लिहित जातो.
हां.
पहिलं नाटक सपान लिहिलं मी 2 अंकी, नंतर नको गं बाई, नंतर बिग बॉस, आणि एकमात्र नाटक माझ्या आवडीच्या लेखकांचं केलं, शफात खानचं नाटक केलं मी, गांधी आडवा येतो.
हं, हं. हं. हां. हं. गांधी आडवा येतो. <chuckles> क्या बात!
तेवढं एकच केलं की दुसऱ्या लेखकांचं केलं.
हां, हां. हं, हं.
पण तेव्हा मला अनुभव असा आला, नाटक छानच होतं, म्हणजे सगळे लेखक छानच लिहितात, तो विषय नाही आहे, पण आपल्याकडं काय अवेलेबल आहे, आपण दुसऱ्या लेखकाचं नाटक घेतलं ना आपल्याकडे ती पात्र नसतात, तसे कॅरेक्टर्स नसतात, त्याच्यामुळं काय होतं मग उगाच कुणाचं दुसऱ्याचं शर्ट दुसऱ्यालाच काहीतरी बळजबरीनं कोंबल्यासारखं ते मला जाणवलं.
हं. हो. हं, हं. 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 बरोबर.
म्हणून नंतर मी बघतो आपल्याकडं कोण आहे, मग त्या हिशोबाने मी नाटक निवडतो आणि त्या हिशोबाने मी पात्र लिहितो.
हं,
आणि मग हैवान आलं.
मग हैवान आलं.
हैवान सुमित शर्मांनी लिहिलं ॲक्च्युली.
सुमित शर्मांचं लिहिलं. हां. आणि आता ज्या नाटकाला एवढं यश मिळालंय गेल्या म्हणजे 30 वर्षानंतर एक यश मिळालंय घोळ मटन, तर हा विषय कसा सुचला?
हां, मी सुमित शर्मा आणि सुनील गव्हाणे, आमचा आपल्या ग्रुपचाच आकाश म्हणून एक मुलगा आहे, त्याची ती कंदुरी हा प्रकार जो बोकडं कापायचा प्रकार असतो तो तिकडं एका देवाच्या ठिकाणी होता.
हं, हं.
त्यांनी बोलवलं होतं.
हं.
मी गेलो तिकडे, तिकडे सगळं वातावरण पाहिलं आणि मग मला सुनील असंच जेवता जेवता म्हणाला की सर याच्यावरती नाटक होऊ शकतं.
हं. वा.
त्यांनी ती लाईन मला दिली आणि माझ्या डोक्यामध्ये ते चक्र सुरू झालं.
ओके. हं, हं.
मग मी तास दीड तास इथं फिरलो, सगळं पाहिलं, काय घडतंय, कसं घडतंय, काय, प्रचंड गर्दी होती तिथं आणि इतकी एन नंबर ऑफ पात्र मला त्या ठिकाणी सापडली.
बरं.
मग ते चक्र सुरू झालं. पण मग प्लॉट्स तयार केले, पण मला ॲक्च्युली सीन लिहायचे होते. पुन्हा एक दोन वेळा चक्कर मारल्या, अर्धा दिवस थांबलो, पुन्हा ते सगळं पाहिलं, काही मुद्दे नमूद केले, तिथलं सगळं वातावरण पाहिलं आणि मग ते घोळ मटन नाटक लिहिलं. पण जे लिहिलं ना, ते जे पाहिलं, जे अनुभवलं त्या ठिकाणचं रिसर्चमध्ये, ते सगळं आहे तसं मी लिहून काढलं.
हं. पण आता याच्या तालमी दरम्यान काय काय झालं नेमकं? म्हणजे आम्हाला माहिती आहे की खूप साऱ्या अडचणी आल्या होत्या.
<laughs> नाटकाची तालीम म्हणजे सगळ्यात मोठा संघर्ष असतो.
बरोबर.
म्हणजे मला वाटतं की आपल्यासारख्या जालन्यासारख्या शहरामध्ये हा संघर्ष जास्त तीव्रतेने जाणवतो. आपल्याला तालमीची जागा हा पहिला, म्हणजे आपल्याकडे ते वातावरणच नाही आहे, थिएटर नाही आपल्याकडे, आणि थिएटर नसल्यामुळे आपल्याला तालीम करता येत नाही स्टेजवरती.
हं. बरोबर.
मग कुठल्या तर हॉलमध्ये आपल्याला तालीम करावी लागते. तालमीच्या जागेपासून आपल्याला अडचणी आल्या. नंतर पात्र, मुलींची पात्र, जालन्यासारख्या शहरामध्ये तेवढ्याशा मुली येत नाहीत तालमींना किंवा घरचे पाठवत नाही त्यांची इच्छा असूनही.
बरोबर.
मग मुलींच्या अडचणी आल्या, पात्रांच्या प्रचंड अडचणी आल्या आणि याच्यामध्ये 26-27 पात्र, म्हणजे तुम्ही त्यामध्ये पात्र केलेलं आहे आणि 26-27 पात्र तो, आणि सगळे हौशी आहेत ना, कुणाला पैसे मिळत नाही आहे आणि त्यामुळं प्रत्येकजण आपापलं काम सांभाळून सगळ्या तालमी करतो.
हो. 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 बरोबर. हं.
तर प्रत्येकाचं काम, प्रत्येकाच्या अनंत अडचणी, प्रत्येकाच्या तब्येतीच्या अडचणी, हे सगळं सांभाळत सांभाळत केल्या.
हं.
नाटकाच्या 15 दिवस आधी पात्र बदलावी लागली.
हो.
नाटकाच्या एक दिवस आधी सगळी पात्र पहिल्यांदा एकत्र आली <laughs> आणि सगळ्यांची एकत्र पहिली एकच तालीम झाली त्याची.
एकच तालीम झाली.
आणि दुसरी तर आपण डायरेक्ट तिथं नाट्यगृहावरच केली आपण, तापडियालाच केली आपण, प्रयोगच केला आपण तो डायरेक्ट.
डायरेक्ट थेट प्रयोगच केला. हं, हं.
आपल्याला तांत्रिक जी तालीम लागते ती आपल्याला कधीच भेटत नाही.
हो. हं, हं.
विद्यापीठातले कसे तांत्रिक करतात ना तालीम, लाईट्स घेतात, प्रॉपर लाईट्स घेणं हे ते सगळं.
हो. म्हणजे
आपल्या पात्रांनी डायरेक्ट तिथं स्टेजवरच लाईट घेतला,
हां, स्टेजवर गेल्यानंतरच लाईट आपला कुठं पडणार हे कळलं होतं.
ते कळलं होतं.
हां.
आणि बघा ना, आपल्या नाटकामध्ये 5 वर्षापासून 70 वर्षापर्यंत सगळे पात्र होते, पण सगळ्यांनी दिलं त्यांचं 100% दिलं, त्याच्यामुळे ते झालं.
हो, हो. 100% खरं आहे. बरोबर. आता महत्त्वाचा प्रश्न असा आहे, तुम्ही आता एवढ्या ज्या अडचणी सांगितल्यात की तालमीला जागा नाही, इलेक्शनच्या दिवशी तर आपण दुसरीकडे जाऊन तालीम केली डॉक्टरांकडे, आंबेकरांकडे, तर अशा ज्या अडचणी आहेत तर तुमची काय अपेक्षा आहे जालनेकरांकडून?
हो, माझी खरं ना खूप साधी अपेक्षा आहे, म्हणजे आपल्याकडं फुलंब्रीकर नाट्यगृहासारखं नाट्यगृह आहे, म्हणजे कृष्णकांतराव फुलंब्रीकर एवढं मोठं नाव, हां कृष्णराव फुलंब्रीकर एवढं मोठं नाव त्या नाट्यगृहाला आपण दिलेलं आहे.
कृष्णराव फुलंब्री.
मराठवाड्यातलं सगळ्यात मोठं नाट्यगृह एकेकाळी ते होतं. राज्य नाट्यस्पर्धेची प्राथमिक फेरी या ठिकाणी व्हायची, अंतिम फेरी आपण पाहिली, अंतिम फेरीची काही नाटकं या ठिकाणी झालेली आहेत, पण गेल्या अनेक वर्षापासून ते बंद पडलेलं आहे. तिथं मूलभूत सुविधा नाही आहेत, म्हणजे वॉशरूममध्ये पाणी नाही आहे, ग्रीन रूम नाही आहे, आरसे नाही आहेत. किमान मूलभूत सुविधा त्या ठिकाणी द्याव्यात, वीज द्यावी त्या ठिकाणी, ध्वनी व्यवस्था त्या ठिकाणी असावी, लाईट्स असावे प्रॉपर त्या ठिकाणी, आणि आसन व्यवस्था सगळी थोडीशी चांगली असावी, आणि ते नाट्यगृह लवकर दुरुस्त करून ते खुलं करावं सगळ्यांसाठी, जेणेकरून तिथं छान छान प्रयोग करता येतील. म्हणजे आपण नाटकाचे प्रयोग, एकांकीचे प्रयोग JS महाविद्यालयात करतो, जर आपल्याला हे नाट्यगृह मिळालं तर आपण 2 महिन्याला एक प्रयोग सहज देऊ शकतो आपण.
हं, हं. बरोबर.
म्हणजे जळगावला ज्या पद्धतीने चालतं त्या पद्धतीने इकडे काम करायला आपल्याला काहीच हरकत नाही. आणि आहे ना, रसिक नाही असं नाही आहे, खूप मोठा रसिक आपल्या जालन्यामध्ये आहे.
हं, हं.
जेव्हा आपण नाटक करतो तेव्हा आपल्याला जागा पुरत नाही, प्रेक्षक प्रचंड येतात आणि वाट बघतात आपल्या नाटकाची. आता ह्या बातम्या सगळ्या येतात, मला अनेक लोकांचे फोन आले आहेत, कधी करणार आहोत जालन्यात, कधी करणार आहोत जालन्यामध्ये. तर मला असं वाटतं की थोडंसं आपल्या राजकीय नेत्यांनी, प्रशासकीय अधिकाऱ्यांनी थोडंसं या बाबीकडे लक्ष द्यावं आणि आपल्याला नाट्यगृहाची व्यवस्था करावी, जेणेकरून चांगलं सांस्कृतिक वातावरण आपल्या जालन्यामध्ये निर्माण होईल आणि खूप छान छान कार्यक्रम या ठिकाणी होतील.
हं. होईल.
बरेच दिग्गज मंडळी आहेत जालन्यामध्ये, म्हणजे आपल्या जालन्यातून कैलास जातो पुढे, मुंबई गाजवतो, मीनाक्षी TV गाजवत राहते, राजकुमार तांगडेचं नाटक विद्यापीठाच्या अभ्यासक्रमाला लागतं.
नक्कीच. हं, हं. हं.
म्हणजे जालना काय कमी आहे का?
खरं आहे.
जालन्यात प्रचंड ऊर्जा आहे, प्रचंड ताकद आहे. संभाजी तांगडे आज अनेक हिंदी मराठी फिल्म्समध्ये गाजतात, इंटरनॅशनल फिल्मला फेस्टिवलमध्ये त्यांच्या फिल्म्स जात आहेत.
बरोबर.
हे सगळं टॅलेंट जालन्यातूनच आहे ना.
खरं आहे.
मग आम्हाला असं वाटतं की आम्हाला फक्त तुम्ही पुरवा, एक द्या, नाट्यगृह द्या, मग बघा आम्ही काय करतोय.
खरं आहे.
म्हणजे काही नसताना आम्ही जातोय, तर मग दिल्यावरती मग आम्ही नक्कीच खूप छान करू.
हं, हं. खरं आहे. EDTV न्यूजच्या माध्यमातून तुमची ही मागणी आम्ही नक्कीच इथल्या राजकीय आणि प्रशासकीय जे मान्यवर आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. आपण आमच्याशी एवढी दिलखुलास चर्चा केली, गप्पा मारल्या, त्याबद्दल तुमचं खरंच धन्यवाद आणि तुमचं अभिनंदन पुन्हा एकदा. तर हे होते सतीश लिंगडे, ज्यांचं घोळ मटन हे नाटक अंतिम फेरीमध्ये गेलं आहे, त्या नाटकासाठी त्यांना आपण शुभेच्छा देऊया. आणि जालन्यामध्ये अनेक नाट्य कलावंत आहेत, त्यांना एक चांगलं व्यासपीठ, त्यांना एक चांगलं नाट्यगृह मिळावं अशी अपेक्षा करूया. आणि तुम्हा सर्वांचे पण आभार, धन्यवाद.